नमस्ते. बाजारातून नाचणी आणल्यानंतर ही नाचणी कशी साफ करायची हे काही जणांना माहिती नसते, त्यामुळे त्यांच्यासाठी ही आजची व्हिडिओ आहे बरं का. येथे साधारण दोन कप मी नाचणी घेतलेली आहे आणि तिला मोकळ्या पाण्यात अगदी व्यवस्थितपणे मी धुवून घेणार आहे. या नाचणीला तुम्ही अलगद हाताने चोळून चोळून साफ करायचे आहे. तुम्ही बघू शकता, हे मी अशा प्रकारे साफ करत आहे. बाजारातून आणलेल्या नाचणीमध्ये खूप कचरा असतो, त्यामुळे हे आपण लगेच दळायला द्यायचे नाही, तर हे सर्वप्रथम साफ करून घ्यायचे आहे. आणि हे अशा प्रकारे याचे घाण पाणी निघते ते आपण काढून टाकायचे आहे. मी एका चाळणीवर सुती कपडा ठेवलेला आहे, पण तोपर्यंत मी नाचणी चांगली धुवून घेणार आहे अजून. जोपर्यंत पाणी हे अगदी स्वच्छ आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आपण नाचणी अगदी खळखळत्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि प्रत्येक वेळेस तिला आपण हे असं चोळून धुवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पाणी कसं आता स्वच्छ दिसत आहे की नाही, तरी देखील मी याला अजून एका पाण्याने धुवून घेणार आहे. नाचणीला कधी कीड लागत नाही, त्यामुळे अगदी वर्षभर आपण हिची साठवणूक करून ठेवू शकतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहेच नाचणी ही आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढील भागांमध्ये नाचणीपासून मी काही रेसिपीज तयार करणार आहे, त्या तुम्ही आवर्जून बघा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आता आपली नाचणी ही अगदी व्यवस्थितपणे साफ करून झाली आहे. ती आता मी सुती कपड्यामध्ये काढून घेत आहे. आणि काढताना देखील आपण अशा पद्धतीने घोळून काढायची आहे, जेणेकरून काही बारीक खडे जर असतील तर ते या पातेल्याच्या तळाशी राहतील. आता घोळून घेणे म्हणजे काय हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. वा, किती अगदी स्वच्छ दिसत आहे की नाही आपली नाचणी.
छान. भांड्याच्या तळाशी जी नाचणी राहते ती अशा प्रकारे आपण या पातेल्याला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि अगदी अलगद हाताने वर वर आपल्याला ती नाचणी झेलायची आहे, म्हणजे मग खाली सगळा कचरा राहतो आणि नंतर उरलेलं आपण फेकून द्यायचं. आता ही जी नाचणी आहे ही आपण व्यवस्थितपणे एका सुती कपड्यावर पसरून घेणार आहोत. फॅनच्या हवेखाली ही नाचणी आपण सुकवून घ्यायची आहे. अधूनमधून आपण याला असा हात फिरवून द्यायचा, जेणेकरून काही ओलावा असेल तर तो देखील निघून जाईल. मी रात्रभर याला फॅनखाली सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी याला दळून आणणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे सुकल्यानंतर याला आपण डब्यात भरून ठेवायचे आहे आणि दळून आणून याचे पीठ तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण नाचणी साफ करतो. एक एक नाचणी निवडत बसायची नाही. चला आता मला लवकर सबस्क्राईब करा बरं. पुन्हा भेटू, तोपर्यंत स्वस्थ रहा. बाय बाय.